ॲडव्होकेट सूर्यकांत सोनार यांची स्वीकृत नगरसेवकपदी बिनविरोध निवड. सुवर्णकार समाजाला दिलेला शब्द नानासाहेबांनी पाळला. शिवसेना शिंदे गटचे स्वीकृत नगरसेवक ॲडव्होकेट सूर्यकांत सोनार यांची आज नगरपालिका साक्री येथे स्वीकृत नगरसेवकपदी बिनविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी नगरसेवक व सुवर्णकार समाजाच्या वतीने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. माजी स्वीकृत नगरसेवक अशोक गिरी महाराज यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर रिक्त झालेल्या पदासाठी ही निवड पार पडली. यावेळी पीठासीन अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी रोहन कुवर तर मुख्याधिकारी देवेंद्रसिंह परदेशी उपस्थित होते. ॲडव्होकेट सोनार यांच्या निवडीने सुवर्णकार समाजात आनंदाचे वातावरण असून नानासाहेब नागरे यांनी समाजाला दिलेला शब्द पाळल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक होत आहे. यावेळी गटनेते सुमित नागरे, नगरसेवक पंकज मराठे, नगरसेवक राहुल भोसले, माजी नगरसेवक अशोक गिरी महाराज, नगरसेविका कल्पनाताई खैरनार, नगरसेविका सोनलताई नागरे, नगरसेविका नरगिसबी पठाण, बाळा शिंदे, प्रमोद नागरे, सतीश मोहिते, नासिर शेख, गोटू जगताप, युवराज मराठे तसेच सर्व कार्यकर्ते व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
यांनी सुवर्णकार समाजाला नगरसेवकपदी जी संधी दिली त्याबद्दल सुवर्णकार समाजातर्फे आणि माझ्या वैयक्तिक थोरात परिवारातर्फे, सोनार समाजातर्फे मी त्यांचे शतशः ऋणी आहे आणि माझ्या सर्व मित्रमंडळीतर्फे मी माननीय नानासाहेब नागरे यांचे आभार मानतो. नानासाहेब नागरे यांनी जो शब्द दिला तो खरा करण्याची त्यांची जी धमक आहे, जी ताकद आहे आणि जो त्यांचा त्याबद्दलचा नावलौकिक आहे तो आज निश्चितपणे त्यांनी सार्थक केलेला आहे. आणि आजच्या या निवडीबद्दल मी खरोखर माझ्या वैयक्तिक परिवारातर्फे, मित्रमंडळीतर्फे, जे हितचिंतक सर्वांतर्फे मी त्यांचे आभार मानतो. आणि या निवडीसाठी जे आजी माजी नगरसेवक, त्याच्यात माननीय गटनेता सुमित ज्ञानेश्वर नागरे, सोनलताई सुमित नागरे, पंकज भाऊ मराठे, राहुल भाऊ भोसले, कल्पनाताई खैरनार यांनी जे मला मदत केली आणि माझी निवड सार्थक केली त्याबद्दल मी त्यांचे तसेच ज्ञात अज्ञात मित्र, नातेवाईक, गावातील नागरिक, समाज बांधव सर्वांचा मी खरोखर आभारी आहे. आणि मला जे निवडून मला जे कामाची जबाबदारी सोपवली ती मी निश्चितपणे सार्थक करून दाखवेल. आणि त्या माननीय नानासाहेब नागरे यांची निवड निश्चितपणे उत्कृष्ट आहे असं एक उदाहरण मी करून देतो.
हॅलो भाऊ.
त्यामुळे मी पुनश्च सर्वांचे आभार मानतो. जे ज्ञात अज्ञात असतील, जे राहून गेले असतील, त्या सर्वांचे, माझ्या सोनार समाजातील सर्व सदस्यांचे, सर्व सभासदांचे, सर्व नातेवाईक परिवार, सर्वांचे मित्रमंडळी, सर्वांचे मी पुनश्च आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सुवर्णकार समाजाबद्दल मी
अभिमानाची
अभिमानाची गोष्ट करते आणि नानासाहेब म्हणजे ते माझे पप्पाच आहेत. त्यांचे मी शतशः मरेपर्यंत ऋणी आहे. ते मला मुलगीच मानतात. त्यांनी माझं खूप नाव लौकिक केलं आहे, त्याबद्दल मी पप्पांचे ऋणी राहील मरेपर्यंत.